दादरा करणं खालून फुल धूर आणि आग चालू होती. तर तिने बहिणीला सांगितलं इथून आग येतोय म्हणून, तर त्या तिने दोघांनी आईला सांगितलं आणि हे तिघांनीही खिडकीतनं एक माल्यावरून खाली जंप टाकली आणि स्वतःचा जीव वाचवला. माझी फॅमिली काय, मी घरात नव्हतो. माझी दो दोन मुलीने माझी मिसेस घरात होती. तर ती मुलगी पाणी भरत होती, तर तिला असा धूर वाटला. तर तिने छोटी बहिणीला सांगितलं बघ पाणी धूर कुठून येतो म्हणून. तर ती बघतो तर दादरा करणं खालून फुल धूर आणि आग चालू होती. तर तिने बहिणीला सांगितलं इथून आग येतोय म्हणून, तर त्या तिने दोघांनी आईला सांगितलं आणि हे तिघांनीही खिडकीतनं एक माल्यावरून खाली जंप टाकली आणि स्वतःचा जीव वाचवला.
राहू दे, राहू दे, राहू दे. माझं काम चालू आहे, समजा.
आणि हे आज हा आग जी लागलेली हा फर्स्ट टाईम नाही आहे, तर ह्याच्या अगोदर पण सात आठ वर्ष, मला वाटतं दोन हजार आठ नऊला पण आग लागलेली आहे ही. आणि तेव्हा पण त्याला वॉर्निंग दिली होती तर काय ठेवू नको, हे नाही ते नाही. पण आपण असं बघतो की बा शेजारी आपले मुले त्याला त्रास नाही म्हणून आपण जास्त त्याला काय सांगितलं नाही. पण नाही चांगले मुलं हा झाला की माझा घर दोष झालेला आहे आणि माझा घर काय राहिलेला नाही. टोटल माझा संसार, कपडे लत्ते काय असेल, डाग दागिना जे काय आहे तो सर्व जळून राख झालेला आहे आणि मी रस्त्यावर आलेला आहे.
आणि म्हणजे मालक कोण होता?
तो
मला पावणे झाला. हा, मग मी तिथे होतो एकटा.